नमस्कार, मी आहे तुमची आरोग्यसखी. आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर तुमचं मनापासून खूप स्वागत करते. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे प्रेग्नन्सी झाली आहे की नाही हे पिरियड्स Miss होण्याआधीच कसं ओळखायचं. काही सूक्ष्म लक्षणं शरीर आपल्याला सांगत असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. चला तर मग ही लक्षणं आणि त्यामागचं शास्त्र आज समजून घेऊया. ॲक्च्युली मीही या कन्सिव्हिंग फेजमध्येच आहे, म्हणजे प्लॅनिंग फेजमध्येच आहे. सो मीही काही लक्षणं माझ्यासोबत रिलेट करते, सो हे आपल्याला समजायला थोडं इझी जाईल. सो चला स्टार्ट करूया लक्षणांपासून. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे हलकासा रक्तस्राव. कधीकधी गर्भनाळ गर्भाशयात चिकटताना थोडंसं रक्त येऊ शकतं. हे अगदी पिरियडसारखं वाटू शकतं, पण हे फार हलकं असतं. तर ते का होतं? गर्भ तयार झाल्यावर त्याचं गर्भाशयात चिकटणं म्हणजेच इम्प्लांटेशन होणं हे त्याचं कारण असतं. सो बऱ्याच महिलांना, सगळ्याच नाही पण बऱ्याच महिलांना हे इम्प्लांटेशन ब्लिडिंग हे लक्षण दिसू शकतं. आता पुढचं आहे स्तनात जडपणा व दुखणे. प्रेग्नन्सी झाल्यावर हार्मोन्समध्ये बदल होतो, ज्यामुळे स्तन जड वाटू शकतात आणि दुखू शकतात. ॲक्च्युली पिरियड्सच्या पिरियड्स ही येण्याआधी हा ॲक्च्युली हे लक्षण दिसू शकतं बऱ्याच महिलांना. मलाही खूप वेळा हे जाणवलं आहे. सो ते हार्मोन्स च्या चेंजेसमुळे होऊ शकतं. त्यानंतर तिसरं आहे थकवा व झोप येणे. शरीरात प्रोजेस्टेरॉन वाढल्यामुळे थकवा जाणवतो आणि झोप अधिक येते. गर्भ तयार होण्यासाठी शरीर जास्त ऊर्जा वापरतं, त्यामुळे थकवा आणि झोप येणं हे सामान्य आहे. मळमळ आणि उलट्यांची भावना म्हणजे मॉर्निंग सिकनेस. सकाळी उठल्यावर मळमळ वाटणं हे प्रेग्नन्सीचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं, कारण एच सी जी नावाचा हार्मोन वाढत असतो, हे याच्यामागचं कारण आहे. पुढचं आहे वारंवार लघवीला जाणं. गर्भाशय वाढायला लागल्याने मूत्राशयावर दाब येतो आणि लघवी वारंवार लागते. सो हे आहे त्याचं कारण. त्याचप्रमाणे पुढचं लक्षण आहे ते म्हणजे भावनात्मक चढ उतार, जे आपण इझिली त्याला डे टू डे लाईफमध्ये मूड स्विंग्स असं म्हणतो. हा शब्द आपण खूप वेळा वापरतो, पण ते का होतं हे आपल्याला कळत नाही. हार्मोनल बदलांमुळं रडू येणं, चिडचिड होणं हे अगदी सामान्य असू शकतं, पण ते प्रेग्नन्सीचंही लक्षण असू शकतं.
मैत्रिणींनो, ही लक्षणं प्रत्येक महिलेला वेगवेगळी जाणवू शकतात. काहींना अजिबात काहीही लक्षणं जाणवत नाहीत. म्हणूनच जर तुमचा पिरियड वेळेवर आला नाही आणि अशी लक्षणं दिसली तर घरच्या प्रेग्नन्सी टेस्ट करून पहा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि आरोग्यसखी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा पर्सनल, मीही याच कन्सिव्हिंग फेजमध्ये आहे, मी जसं आधी उल्लेख केला, तर मा माझे काही पर्सनल एक्सपिरियन्स किंवा मी काय मी कसा ट्राय करते किंवा मी एक ॲक्च्युली मी काय प्लॅनिंग करते आहे, सो ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स ॲज अ व्लॉगमध्ये मी सांगेन. So yes, thank you so much, bye.